नमस्कार, मी कुमारी शर्वरी Sachin Devade, स्वयंप्रेरणा अकॅडमी बोरीच्या या स्टुडिओमध्ये सर्वांचं प्रथम सहर्ष स्वागत. आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये कुमारी गायत्री गणेश लाळगे हिला आमंत्रित केलेले आहे. नुकतेच पुणे जिल्हा परिषदेने अभिनव उपक्रम राबविला. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना भारताच्या इस्रो व अमेरिकेच्या नासा या अंतराळ संशोधन संस्थेमध्ये जाऊन या संस्थेला पाहण्याची संधी मिळाली. परीक्षा घेण्यात आली. पुणे जिल्ह्यातील 25 विद्यार्थी नासासाठी व 50 विद्यार्थी इस्रोसाठी निवडलेले आहेत. या परीक्षेमध्ये इस्रो भेट या सहलीसाठी निवड झालेली कुमारी गायत्री गणेश लाळगे ही आज आपल्या ठिकाणी उपस्थित आहे. चला आपण गायत्रीला तिच्या यशाबद्दल, तिच्या यशाचे रहस्य विचारूया. चला तर मग तिला विचारूया, तिच्या या यशाबद्दल तिला कसं वाटतंय.
आता ही जी परीक्षा घेण्यात आली होती ती इस्रो आणि नासा या ठिकाणी भेट देण्यासाठी होती. पण माझी ही निवड झाली ती इस्रोमध्ये झाली. मला थोडी यशाने हुलकावणी दिली, नाहीतर मग माझा नंबर नासाला लागला असता. पण मला इस्रोला लागला ह्याबद्दल पण आनंदच आहे.
इस्रो या परीक्षेसाठी तुझी निवड झाली आहे, तर या परीक्षेच्या विषयांबद्दल तू आम्हाला थोडे काहीतरी सांग.
आता इस्रोमध्ये माझी निवड झाली, त्यासाठी आधीच त्यांनी म्हणजे अभ्यासक्रम दिला होता. त्या अभ्यासक्रममध्ये सायन्सच्या बाबतीत किंवा मॅथ्सच्या बाबतीत सगळा विषय होता आणि सहावी सातवीचा सगळा अभ्यासक्रम त्यात आलेला होता त्यात.
त्या पाचवीत आहे. इस्रो या परीक्षेसाठी कोणत्या कोणत्या वर्गांच्या पुस्तकाचा अभ्यास करावा लागतो?
आता जास्त करून पाचवीचा अभ्यास, पाचवीमधील विज्ञान, गणित तसंच इंग्रजीचा केला तरी चालेल एखाद्या वेळेस. आणि पाचवीचा पण हा अभ्यासक्रम अभ्यास करायचा आणि सहावीचा, सातवीचा, तसंच जास्तीत जास्त खूपच झालं तर आठवीचा अभ्यासक्रम करू शकतो.
तू शाळेचा अभ्यास सांभाळून दुसरा अभ्यास कसा केला?
आता शाळेचा अभ्यास आम्हाला थोडाच असायचा, म्हणजे आम्हाला जास्त लोड नव्हता त्या अभ्यासाबाबतीत. मग थोडा वेळ शाळेसाठी, थोडा वेळ ह्या परीक्षेसाठी असा देत देत मी अभ्यास केला.
मी आत्ता पाचवीला आहे. या परीक्षेसाठी मला कोणकोणत्या गोष्टींची तयारी केली पाहिजे?
आत्तापासूनच ह्या परीक्षा जर तुम्हाला द्यायच्या असतील तर आत्तापासूनच विज्ञान आणि गणित ह्या बाबतीत जरा जास्त अभ्यास करणं महत्त्वाचं वाटतं.
ही जी परीक्षा झाली त्या परीक्षेसाठी तुला कोणत्या विषयाचा अभ्यास करावा लागला?
ही जी परीक्षा झाली ती परीक्षा 3 टप्प्यामध्ये झालेली होती. त्यामुळे मग पहिल्या टप्प्यामध्ये जास्त करून सहावी आणि सातवीचं विज्ञान आणि गणित हे अभ्यासक्रम होता आणि दुसऱ्या टप्प्यात सहावी सातवीचं विज्ञान आणि गणित, त्याबरोबरच आठवी, नववी, दहावी त्याचं पण विज्ञानमधील एक एक धडा.
इंग्रजी, गणित आणि विज्ञान यापैकी कोणते जास्त प्रश्न आले होते?
ह्यापैकी जास्त विज्ञानामध्येच प्रश्न आले होते आणि सिलेबस पण जास्त विज्ञानाचाच होता, त्यामुळं विज्ञानाबद्दलच प्रश्न जास्त आले.
मुलाखतीमध्ये तुला कोणकोणते प्रश्न विचारले गेले होते?
मुलाखतीमध्ये मला ते अभ्यासक्रम जेवढा होता त्यावरच जास्त प्रश्न विचारले गेले होते. मग त्यातला एखादा प्रश्न सांगायचा म्हटलं तर चंद्रग्रहण व सूर्यग्रहण याबद्दल जास्त माहिती सांगायला लावली होती मला तिथं. असे प्रश्न विचारले गेले.
मी मराठी शाळेमध्ये आहे, आम्हाला ही परीक्षा देता येईल का?
हो, कारण ही परीक्षा फक्त आणि फक्त जिल्हा परिषदेच्या मुलांसाठी तसेच दुर्मिळ आणि ग्रामीण भागातील मुलांसाठी होती.
त्यामुळे तुम्ही देऊ शकता.
त्यामुळे तुम्ही ही परीक्षा देऊ शकता.
या या परीक्षेचा तिसरा टप्पा मुलाखत आहे, तर या परीक्षेचा तयारी कशी केली पाहिजे?
परीक्षेचा तिसरा टप्पा. तयारी.
ह्या परीक्षेसाठी आपण पहिल्यांदा इतर इतर विषयाचे पुस्तके पण वाचणं महत्त्वाचं आहे. तसंच दिलेल्या सिलेबसनुसार पण जास्त डीपमध्ये अभ्यास केला पाहिजे, म्हणजे मुलाखत जेवढी जितक्यात जितकी सोपी जाईल.
या परीक्षेमध्ये अवांतर प्रश्न विचारले जातात का?
ह्या बाबतीत म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात फक्त आणि फक्त सिलेबसमध्ये येणारेच प्रश्न विचारले जातात, पण मुलाखतीमध्ये जास्तीत जास्त ह्याबद्दल प्रश्न विचारलेले असतात.
प्रश्न अवघड गेला होता, तू त्याची तयारी कशी केली होती?
मला जास्त करून कुठला प्रश्न अवघड गेला नाही, पण मुलाखतीमध्ये थोडं बोलताना म्हणजे थोडं घाबरटपणा असं जाणवला. त्यासाठी आधीच तसा स्वभाव असणं गरजेचं आहे.
या परीक्षेचा अभ्यास करताना तुला कोणाकोणाची मदत झाली?
माझे वडील म्हणजे माझी आई आणि वडील हे दोन्हीही शिक्षक आहेत, त्यामुळे मला त्यांची जास्त मदत घेण्यात आली आणि माझा भाऊही मोठा आहे, त्यामुळं त्याची पण मला मदत थोडी म्हणजे त्यांनी पण मला मदत केली आणि माझ्या शिक्षकांनी मला शिकवल्यामुळं मला जास्त समजलं.
या अशा परीक्षेत यश मिळवायचे असेल तर अभ्यासाला किती वेळ द्यायला लागतो?
अशा परीक्षेत जर तुम्हाला यश मिळवायचे असेल तर जास्तीत जास्त जेवढा जमेल तेवढा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे जेवढा तुम्ही अभ्यास करसाल तेवढा तुम्ही यश मिळवू शकता आणि हा अभ्यास असताना प्रामाणिकपणेचा अभ्यास असला पाहिजे.
झाली. तुझ्या आई वडील आणि तुझ्या घरच्यांना या तुला मिळालेल्या यशाबद्दल तुला त्यांच्याबद्दलची काय भावना आहे?
माझ्या घरच्यांनाही खूप आनंद झाला जेव्हा त्यांना कळलं की इस्रोमध्ये तिची निवड झाली. त्यांना पण आनंद झाला, माझ्या अख्ख्या कुटुंबाला आनंद झाला आणि माझ्या वडिलांनी म्हणजे मला थोडं जास्त शिकवलं होतं त्यातलं, त्यांना पण खूप आनंद झाला की मी शिकवलं, ते निवड झाली तिची, ह्याबद्दल आनंद झाला.
तर गायत्री, तू आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिली आणि विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं दिली, त्याबद्दल तुझे आभार आणि तुला या मिळालेल्या यशाबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीसाठी देखील खूप खूप शुभेच्छा. आणि तू या ग्रामीण विद्यार्थ्यांना काय संदेश देशील?
आपण गावात राहतो, मी असा संदेश देईन की आपण गावात राहतो किंवा शहरात राहतो हे ह्या विषय कोणत्याच बाबतीत परिणाम करत नाही आणि आपण एक विद्यार्थी आहोत. अभ्यास करणे हे आपलं कामच आहे. मग ते त्याला जास्तीत जास्त वेळ देऊन किंवा प्रामाणिकपणे असा अभ्यास केला तर ते आपल्याला जास्त यश मिळू शकतं.
धन्यवाद.
धन्यवाद.